उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार सव्वीस सर्व पदाधिकाऱ्यांची कार्यकारणी जाहीर. सालाबादप्रमाणे यंदाही एकोणावीस फेब्रुवारीला सातपूरला शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने नुकतीच नवीन कार्यकारिणी नियुक्ती जाहीर करण्यात आली असून रविवारी सायंकाळी रोजी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी या नव्या कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. या कार्यकारिणीची घोषणा सुरेश खांडबहाले यांनी केली. दरम्यान यामध्ये सातपूर शिवजन्मोत्सव अध्यक्षपदी दीपक वाघचौरे, कार्याध्यक्षपदी नवनिर्वाचित नगरसेविका अंकिता महेंद्र शिंदे, उपाध्यक्षपदी संदीप तांबे आणि श्रद्धाताई संदीप भोजने, तसेच सरचिटणीसपदी निलेश भंदुरे, सचिवपदी ऋषिकेश पाटील, सहसचिवपदी भरत शिरसाट आणि प्रसिद्धी प्रमुखपदी रवींद्र एरंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी समितीच्या वतीने सर्व नियुक्ती करण्यात आलेल्यांचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यंदाचा शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात आणि शानदार पद्धतीने होणार असल्याचे यावेळी समिती अध्यक्ष दीपक वाघचौरे तसेच उपाध्यक्ष संदीप तांबे यांनी सांगितले. याप्रसंगी नवनिर्वाचित नगरसेवक समाधान देवरे, नितीन बाळा निगळ तसेच आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, संजय राऊत, जीवन रायते, किशोर निकम, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, महेंद्र शिरसाट, हिरामण रोकडे, पुंडलिक बोडके आदी शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
त्यानंतर सहसचिवपदी
काल जी निवड झाली कार्याध्यक्षपदी अंकिता महेंद्र शिंदे यांची, तर जी जबाबदारी अध्यक्षांना दिली आहे दीपक भाऊला आणि त्याचबरोबर अंकिताला कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिली आहे ती संपूर्णपणे व्यवस्थित पार पाडू आणि आपला शिवजन्मोत्सव सोहळा कसा चांगल्यातला चांगला करता येईल असा प्रयत्न हा पूर्ण समितीचा असेल. आणि आज जी कार्यकारिणी दिली आहे ती बघा, म्हणजे पूर्ण सातपूर विभाग, त्याच्यामध्ये जर सुरुवात केली आपण सातपूर कॉलनी असेल, सातपूर गाव असेल, मग त्यानंतर गंगापूर रोड असेल आणि गंगापूर गाव इथपर्यंत पूर्ण सर्कल पूर्ण तयार केलेला आहे आणि सर्वांना तो मान दिलेला आहे आणि सर्व परिसरांना तो मान दिला आहे की प्रत्येकाला ते पद लाभलेलं आहे आणि सर्व मिळून हा जन्मोत्सव चांगला साजरा करू असं आम्ही ठामपणे इथे सांगू शकतो.
दोन हजार सव्वीस सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी श्री संजय भाऊ तांबे यांची निवड करण्यात आली. तसंच उपाध्यक्ष अ, श्री अ, श्रद्धाताई भोजने यांची अ, निवड करण्यात आली. त्यानंतर सचिवपदी अ, निलेश बंधुरे यांची निवड करण्यात आली. तसेच अ, आमचे प्रसिद्धी प्रमुख अ, रवींद्रजी एरंडे यांची व हेमंत अ, भारत शिरसाट यांची सहसचिवपदी निवड केली आणि आमचे मित्र अ, ऋषिकेश पाटील यांची सरचिटणीसपदी निवड करून अ, सर्वांना, सर्व विभागाला न्याय देऊन देण्याचा येथे प्रयत्न केलेला आहे आणि अ, समिती यापुढे जोमाने काम करेल यात कुठेही शंका राहणार नाही आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही काम करणार आहे. अ, जय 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 शिवराय.
जन्म उत्सव समितीच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षापासून पूर्ण कोर कमिटी आणि माजी अध्यक्ष आणि पदाधिकारी, सर्व सदस्य आणि सर्व गावकरी यांच्या माध्यमातून पूर्ण नाशिक जिल्ह्यात अतिशय स्तुत्य असा शिवजन्म उत्सव साजरा केला जातो, तो सातपूर शिवजन्म उत्सव समितीच्या माध्यमातून. आज या ठिकाणी दोन हजार सव्वीस शिवजन्म उत्सव समितीच्या अध्यक्षपदी मान्य श्री दीपक भाऊ वाकचौरे आणि कार्याध्यक्षपदी अ, शिंदेताई यांची नियुक्ती झालेली आहे. मी सर्वप्रथम आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि आज माजी उपाध्यक्षपदी अ, निवड झाली, भोजनेताई यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. प्रसिद्धी प्रमुख म्हणून आमचे एरंडे साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. निलेश भाऊ बंधुरे यांची नियुक्ती झालेली आहे. सचिव म्हणून अ, आमचे बंधू ऋषिकेश भाऊ पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. शिरसट साहेबांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. तर मी समितीचे सर्व माजी अध्यक्ष, कोर कमिटी आणि आ- आत्ताचे अध्यक्ष दीपक भाऊ वाकचौरे आणि शिंदेताई कार्याध्यक्ष जे आमचे आहेत, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो की इतकी मोठी जबाबदारी या समितीने आमच्यावरती दिलेली आहे. आम्ही अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आणि माजी अध्यक्ष, सर्व समिती या सर्वांच्या आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम अतिशय प्रामाणिकपणे आणि चांगलं करण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. हा शिवजन्मोत्सव अतिशय चांगला आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वांपेक्षा चांगल्या पद्धतीने कसा नागरिकांपर्यंत पोहोचल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्नशील असू. आमच्याकडून कुठलंही चुकीचं काम होणार नाही, समितीच्या नावाचा गैरवापर कुठे होणार नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करू. आम्हाला त्याबद्दल सर्व माजी अध्यक्ष आणि समितीचं मार्गदर्शन लाभणारचे. आमच्यावर टाकलेल्या विश्वासाबद्दल मी समितीचे सर्व ज्येष्ठांचे आणि सदस्यांचे आभार मानतो.
हा केवळ आपल्या सातपूर पुरता मर्यादित राहिलेला सोहळा नसून हा संपूर्ण नाशिक जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. गेल्या आठ वर्षांपासून आपण सर्वजण सातपूरकर, सर्व जाती धर्माचे सर्व बांधव, बंधू, भगिनी आपण शिवजन्मोत्सव साजरा करत असतो आणि या शिवजन्मोत्सवाला एक आगळं वेगळं रूप या ठिकाणी आलेलं आहे. आणि यावर्षी सुद्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा शिवजन्मोत्सव अधिक आनंदाने आणि उत्साहात साजरा करूया, एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.